सुंदर आहे ना, चांगली हेवी क्वालिटी आहे. हा बघा, 100 रुपयाला ही 100 रुपये. मोठी झाडू आहे आणि एक मोरी आहे, 100 रुपयाला. कितीला 6 पीस आहे ते? हे पण कितीला आहे? आणि कंपोस्ट आहे ते 100 रुपयाला. दुसरा दाखवा अजून. ती चटई आहे 100, 10 पीस आहेत का? हे बघा, यामध्ये लिक्विड ठेवायचं आणि वरती 100 रुपयाला ठेव. अरे वा, अरे वा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना बोरिवली ईस्टला आलेलो आहे 99 शॉपला. या शॉपचं नाव 99 आहे, पण इकडे सगळं काही आहे ना 100 रुपयाला मिळणार आहे. आणि आता आहे ना एक दिवसा पहिलेच आहे ना इकडे नवीन प्रोडक्ट अपडेट झालेले आहेत, आपण ते कव्हर करायला आलो आहे. तर चला मग सुरुवात करूया. हे बघा, हे दुकान आहे आणि हे जे आहे ना हे कार्टर रोड आहे. हे बघा, हा कार्टर रोड आहे आणि शॉप नंबर आहे ना हा किती आहे, 6 आहे. तर चला मग सुरुवात करूया. आता आपण सगळ्यात पहिले नाही बघा इकडे बघतोय लहान मुलांसाठी आहे ना हा मस्त स्टूल आलेला आहे आणि वरती आहे ना असं मिकीचं आहे ना, हे बघा, हे मिकीचं असं खूप छान असं प्रिंट केलेली आहे. प्रिंट पण नाही आहे, पण हे निघणार नाही, असं चांगलं काम केलेलं आहे स्टूल. हे बघा, ब्लॅकच कलर आहे, सिंगल कलर आहे. हा बघा, हा एक छोटा स्टूल आहे आणि क्वालिटी आहे ना चांगली आहे, हेवी क्वालिटी आहे. हा बघा, हा पण छान आहे. हा 100 रुपयाला आहे. काही जे नवीन नवीन आले आहेत ना ते मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हा मोठा स्टूल आहे. हा मोठा स्टूल तो बघ पडला बघ, तो पण 100 रुपयाला आहे. बघा, हा पण एक 100 रुपयाला आहे. हे बघा, हे पण 100 रुपयाला आहे. हे बघा, इकडे एक छोटी चेअर आहे, ही पण 100 रुपयाला आहे. हे बघा, क्वालिटी पण चांगली आहे, पडला तरी पण तुटला नाही ना. क्वालिटी हेवी क्वालिटी आहे, चांगली क्वालिटी आहे. हा बघा, यामध्ये हे पण एक आहे. बघा, हा पण स्टूल आहे एक आहे 100 रुपयाला. आणि हा बघा, हा एक आहे 100 रुपयाला. हे कितीला आहे बास्केट? 100 रुपयाला आहे. बघा, ही पण बास्केट 100 रुपयाला आहे. बघा, लहान मुलांसाठी आहे ना चेअर आहे, यावरती पण मिकीचे आहे. बघा, छान आहे. ही पण 100 रुपयाला आहे. ही काय छोटी बास्केट आहे, कितीला ही? अच्छा, 50 रुपयाला आहे. बघा, ही 50 रुपयाला आहे. काही गोष्टी 50 रुपयाला आहे तर 100 रुपयाला आहे. कुंडी दाखव ना ती. ही बघा, ही सगळ्यात मोठी कुंडी कितीला आहे ही? 100 रुपयाला आहे ही सब. हे बघा, या साईडला आपण बघू शकतो. हे बघा, आणि हा मोठा टब आहे 100 रुपयाला. हा एक टब आहे. हा बघा, हा एक आहे मोठा. चला आता आतमध्ये जाऊया आपण. आतमध्ये आहे ना आज गर्दी खूप आहे, कारण की नवीन प्रोडक्ट आलेले आहेत. हे बघा, हे असं दुकान आहे.
दीजिए वो दीजिए, निकालिए बाल्टी ले जाइए। अरे अलग से दीजिए तो बैग तो दियो।
हे बघा, हे बघा, इथं आता या आहे बघा, या गोळ्या आहेत 100 रुपयाला आहे. हे दाखव मला, दाखव, खोलून दाखव. हे बघा, 100 रुपये. मोठी साईज दाखव.
फिर एक थैली देने में क्या है?
छोटी साईज पण 100 रुपयाला आहे आणि मोठी पण 100 रुपयाला आहे.
ये अच्छा है क्या?
दाखव मोठी.
ये बॉटल अच्छा है बाहर का? हाँ,
हे किती आहे? दाखव खोलून.
ये बॉटल अच्छा है क्या?
हे बघा, सुंदर आहे, 100 रुपयाला आहे.
हाँ ली है, 400 रुपए का ली है बोतल.
ठेव. दोनच साईज आहे ना या.
एक सेकंड बाजू को
इकडे काय आहे?
लिक्विड लिक्विड
हा, भांडी धुवायचं आहे काय?
100 रुपये.
100 रुपयाला. 3 in 1 आहे, फ्लोअर आहे आणि भांडीचं पण आहे. ठीक आहे. हे बघा, एक सुंदर यांच्याकडे प्रोडक्ट आलेले आहे नवीन. हे हँडवॉशचं आहे, म्हणजे खाली याच्यामध्ये आपण लिक्विड टाकू शकतो. आणि हे बघा, हे असं ओपन कर ना मला, हे वरती ओपन कर. हे बघा, हे असं ओपन केलं, छान सुंदर आहे, 100 रुपयाला. हे बघा, 3चा कॉम्बो आहे 100 रुपयाला. आणि इकडे काय आहे? हे कितीला आहे मग?
20 20 20.
30 रुपये, 20 रुपये. अच्छा, 20 रुपयाला हा परफ्यूम आहे. इथं लहान मुलांचे बॉटल आहे. तेव्हा हे कितीला बॉटल आहे?
100
100ला आहे का ही? 100ला आहे. ह्या कितीला आहे हा मग?
20.
अच्छा. आणि इकडे हे बघा, या अशा बॉटल आहेत. हे बघा, इकडे पण हे बॉटल आहेत. कितीला आहे या? कितीच आहे?
100 का 4.
अच्छा, 100ला 4 आहे त्या.
100ला 3.
100ला 3, 100ला 3. हे कितीला आहे?
50.
50 रुपयाला आहे. बघा, साबण ठेवू शकतो आपण, कोलगेट ठेवू शकतो, काही ठेवू शकतो याला. मोरीमध्ये लावण्यासाठी आहे. आणि कलर बघू शकतो किती कलर आहे. ही पण बॉटल मस्त आहे. कितीला आहे?
100.
100 रुपयाला. हे 50 रुपयाला आहे ना? अच्छा, हे 50 रुपयाला आहे. हा. हे बघा, ही मोठी बॉटल कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला. ही मोठी बॉटल किती लिटरची आहे?
50 ने.
ही मला वाटतं 2 लिटरची आहे, आहे ना?
हां, 2
2 लिटरची आहे. हे बघा, हा पण एक स्टँड आहे. हा स्टँड खोलून दाखव मला. हा जबरदस्त गर्दी आहे. कितीला आहे?
100.
100 रुपयाला ना? हे पण 100 रुपयाला. हा किती? 3चा सेट आहे हा. कितीला? 100 रुपयाला. हे बघा, एक झाडू आहे आणि एक मोरी आहे. बघा, आपण ब्रश आहे आणि हा पण ब्रश आहे, छोटा ब्रश आहे. अच्छा, 4चा सेट आहे हा. ठीक आहे. 4 आहे. 1 2 3 4, 4 100 रुपयाला आहे. हे आत्ताच आलेलं आहे वाटतं त्यांच्याकडे नवीन. ठीक, एक मिनिट हा. हे बार्बिक्यूचं आहे ना? 100 रुपयाला आहे ना हे पण? 100 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
50 50
हे 50 रुपयाला आहे. हे झाडू कितीला आहेत?
100 100.
100 रुपयाला झाडू आहे. हे बघा, इकडे प्लेटी आहेत केळ्याच्या पानाच्या. कितीला आहेत?
100 का 4.
100ला 4. आणि हे वाले?
100 4.
हे पण 100ला 4. हे ऑइल आहे, अर्धा लिटरची आहे, 50 रुपयाला अर्धा लिटरची. 1 लिटरची आहे ती 100 रुपयाला आहे. काचेमध्ये का प्लास्टिकमध्ये? प्लास्टिकमध्ये आहे.
हे दाखव, एक आहे नवीन
50 रुपये.
आईस्क्रीम बाउल आहे ना, दाखव खोलून. अच्छा सुंदर. कितीला आहे? किती आहे त्यात?
6 9 6 6 6 6 6
6 पीस आहेत. कितीला 6 पीस आहे ते? हा कितीला आहे?
50 रुपये. 50 रुपये.
50 रुपयाला. अच्छा, 50ला 6 आहे ते. छान आहे, 50ला 6.
100 रुपये.
हे ग्लास आहेत ना, हे किती ग्लास आहे? 6 ग्लास आहे. पण हे पण कितीला आहे?
हां, 50 रुपये.
50. हे पण 50 रुपयाला आहे. अच्छा, हे पण 50 रुपयालाच आहे. हे वाले हे पण 50 रुपये.
50 रुपये
घ्यायचं का तुम्हाला?
अंकिता
हे काय, हे सांभाळ. ते काय आहे? हा सेट आहे, एक सेट दाखव ना मला. हा
100 रुपये.
100 रुपयाला आहे ना.
कुठे गेली अंकिता?
याच्यात टिफिन आहे आणि कंपोस्ट आहे. ठेवून दे, ठेवून दे, पडेल, ठेवून दे. मॅट आहे ते, हे बघा, हे मॅट आहेत. हे 100-100 रुपयाला मॅट आहेत ना. आपण मॅट 100 रुपयाला. हा दाखव मॅट, 100 रुपयाला हा मॅट आहे. दाखव, नवीन नवीन मॅट आलेले आहेत. हे बघा, हा welcome mat आहे 100 रुपयाला. दुसरा दाखव अजून. हा एक आहे डिजिटल प्रिंटवाला आहे 100 रुपयाला.
टावेल
टावेल आहे ना, टावेल दाखव.
100 रुपये.
100 रुपयाला आहे ना टावेल. साईज दाखव, खोलून दाखव, मोठी केवढी साईज आहे. अच्छा, चांगली मोठी साईज आहे, 100 रुपयाला. ठीक आहे. हे बघा, एवढे मॅट आलेले त्यांच्याकडे. या आसन आहे, कितीला आहे? 100 रुपयाला. मोठी साईज आहे.
50 रुपये. हो, स्विच कवर
फ्रीज कवर ना, 100 रुपयाला.
100
उलटा दाखव, उलटा दाखव, असा दाखव. 100 रुपये. छान आहे, फ्रीज कवर आहे. टिफिन कितीला आहे लहान मुलांचे रे?
100.
100 रुपयाला. यामध्ये 2 आहेत.
चटाई
चटाई आहे ना ही? अच्छा, मोठी चटाई आहे. 100 रुपयाला ना ही पण. हे टिफिन आहे, ते पण 100 रुपयाला आहे.
100 रुपये.
हे टिफिन दाखव,
100 रुपये.
आतमध्ये छोटा पण आहे. आणि किती, एक चमचा आहे.
हां, एक
100 रुपयाला हा पण. हा पण 100 रुपयालाच आहे.
100 रुपये.
100 रुपयाला आहे. ठीक आहे, पुढे सर. कंपोस्ट कितीला आहेत?
100 रुपये.
100-100 रुपयाला आहेत ना.
टिफिन बॉक्स 100 रुपये.
किती? 3चा आहे ना?
हां,
ठीक आहे, 100 रुपयाला. हे कितीला आहे ते? हा कितीला आहे एवढं? हे किती आहे याच्यामध्ये?
100 रुपये 10.
100 रुपयाला किती आहे ते पण?
10.
10 पीस आहेत काय?
हां,
100ला 10 पीस.
50 रुपये.
हे 50 रुपयाला.
6 पीस.
किती? 2 2 4 6 पीस आहे. ठीक आहे. हे बघा, हे मसाल्यांचं आहे,
100 रुपये.
100 रुपयाला ते पण. हे काय हे नवीन दाखव.
बरं.
हे बघा, काचेची आहे, 100ला 3.
100.
हा बघा, हा सेट आहे 100ला 3, 3चा सेट आहे ना हा.
100. हां,
याच्यामध्ये हा कितीचा सेट आहे?
5 का सेट.
हा 5चा सेट आहे 100 रुपयाला. हा खालचा 3चा सेट आहे.
3 का सेट.
अच्छा, तेच एक कलर वेगळा आहे, राखाडी कलर आहे आणि एक हा कलर आहे चॉकलेटी कलर. हे 100ला 2 आहेत.
100ला 2.
हे मला वाटतं हेच आहे. अच्छा, भांडी धुवायचं आहे, 100 रुपयाला आहे. यामध्ये लिक्विड ठेवायचं आणि वरती येतो स्पंज आहे. हे बघा, 100 रुपयाला है ना, 100. यामध्ये हे बघा, हे डब्बे बघू शकतो आपण, 4 आहेत 100 रुपयाला.
4 का सेट है 100 रुपये.
हे बघा, हे 2 आहेत 100 रुपयाला आणि इकडे हे 3 आहेत 100 रुपयाला.
100 रुपये. 100 रुपये.
हे बघा, ही बॉटल आहे, काचेची बॉटल आहे एक बघूया आपण, 100 रुपयाला काचेची बॉटल आहे ती.
100 रुपये.
याच्यामध्ये दाखव प्रोडक्ट, हे दाखव.
काच कप से.
हे बघा, 6 बावले छोटे आणि 2 हार्ट शेपमध्ये आहेत, 100 रुपयाला. ठीक,
5 के
काचचे आहेत ना, कप आहेत ना. ठीक, हे बघा, हे 100 रुपयाला आहे. ठेव. हे बघा, इकडे पण हे मला वाटतं हे पण 100 रुपयालाच आहेत. ग्लास आहेत ते पण काचेचे. ह्याच्यात काय आहे नवीन प्रोडक्ट काय आलं आता ते? अरे वा, हे बघा, हे मला वाटतं 100 रुपयाला आहे ना.
100 रुपये.
2 मोठे ग्लास आहेत आणि एक छोटा बाउल आहे.
टिफिन बॉक्स
हे काय ह्याच्यात?
50.
हे बघा, 4 कप आहेत, 2 बाउल आहेत आणि एक प्लेट आहे 100 रुपयाला. हे दाखव,
कप से चीनी मिट्टी है.
कप्स आहेत. अच्छा ठीक आहे. कितीला आहे? 100ला किती पीस आहे ते?
9.
हे 9 असतील. 2 2 4 5 6 7 8 9 10 पीस आहेत.
हाँ.
तो ग्लास कितने का है वो मोटा वाला जो है वो
त्यांना तिकडे येऊ दे, मग तिथे गर्दी आहे.
सिंगल है वो.
हे लय मोठे आहे.
हे बघा, हे 100 रुपयाला. किती? 2 2 4 5 6 6 आणि एक मोठा बाउल आहे 100 रुपयाला. ठीक आहे, ठेव.
ये वाला.
बावल
हाँ, ये ग्लास
हे 100 रुपयाला किती आहेत?
100.
3 3 6 आणि याच्यात मध्ये किती?
शंभर का एक. एक.
6 ग्लास आहेत छोटे.
एक मिनिट.
ठीक आहे, हे घे, ठेवून दे. 100ला हे बघ, हे पडेल इकडे, हे ठेवून दे, पण धक्का लागला तर उगाच फुटायचं. ठीक आहे, ठेवून दे, सगळे ठेवून दे.
एक मिनिट.
हा दाखव. अरे वा, सुंदर आहे आपण. 3 3 6 आणि एक प्लेट आहे. 100 रुपयाला आहे ना हे पण?
100.
छान सर, चांगलं आहे, गिफ्टिंगसाठी छान आहे. किती? 2 2 4 5 6, 6 बाऊल आणि एक मोठा बाऊल 100 रुपयाला. ठेव. ते 3 3 6 आणि 6 ग्लास 6 बाऊल.
100 रुपये.
हे बघा, हे पण मस्त आहे. 2 2 4 5 6, 4 छोटे आणि 2 मोठे, 100ला.
100.
तर दिवाळीसाठी गिफ्टिंगसाठी चांगलं आहे किंवा गणपतीमध्ये असे रक्षाबंधन. हळू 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 पण छान आहे. 2 2 4 6, तेच 6 बाऊल आहेत, एक मध्ये मोठा बाऊल आहे, 100 रुपयाला. इकडे सगळे काचेचेच प्रोडक्ट आहे. हा पण हा ओपन आहे ना. 6 ग्लास 4 बाऊल 100 रुपयाला. हे बघ, हे बघितले ना? हा, हे बघितले आपण. ठीक आहे. हे बघ, इकडे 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 दाखव. हा बघा, बापरे, 6 छोटे बाऊल, 2 मोठे बाऊल आहेत, 100 रुपयाला सेट आहे हा. काय ग्लास आहेत का ते? काचेचे आहेत ना हे?
वर
अच्छा, 100ला किती आहेत? 6 आहे ते.
6.
काच आहे पण. ते पण 100ला 6 आहे. पण 100ला सेट आहे. ठेव. काचेचे बाबा, हळू ठेव. हे काय काचेचं टिफिन आलंय काय?
टिफिन बॉक्स 8 100.
प्लास्टिक काढ बरं, बघू दे. ओपन कर जरा, चांगली क्वालिटी. ओपन कर पूर्ण त्याला.
ओके, एअरटाईट आहे हा. छान आहे. 100 रुपयाला काचेचा एअरटाईट आहे. ठीक आहे, ठेव, सांभाळून ठेव. काय? अच्छा, सापशिडी 100 रुपयाला सापशिडी लहान मुलांसाठी. ठीक आहे, चालेल. तर या साईडला गर्दी आहे बघा. हे बरणी किती? 2 किलोची आहे ना ही?
150.
हा, 150. ही 1 किलोची
100.
100 आणि ही छोटी 50.
50.
ठीक. यामध्ये दाखव, हे दाखव जरा हे मला.
100.
हे बघा, 100 रुपयाला. आणि एक दुसरं एक आहे, हे पण 100 रुपयाला आहे.
100.
ती बघितली, 50 वाली आहे ना ती.
50.
ठीक आहे.
आहे.
हे पण आहे ना 100 रुपयाला. किती सिंगल आहे ना पीस?
हा, सिंगल पीस.
हे पण 100 रुपयाला आहे बघा. याच्यात गहू तांदूळ आपण काहीही ठेवू शकतो. 100-100 रुपयाला आहे. इथं सगळे लहान मुलांची खेळणी आहेत, हे 100 रुपयाला. आणि इकडे बघू शकतो चपाती ठेवायला, हे पण 100 रुपयाला आहे. इकडे बघा ह्या बॉटल आहेत, ह्या पण बॉटल या कितीला आहेत?
100.
100-100 रुपयाला बॉटल आहेत. हा बघा, हा एक 100 रुपयाला आहे. हे बघा, हे पण सिंगल 100 रुपयाला आहे. इकडे बघू शकतो, हे बघा, हे मनी बँक आहे, 100 रुपयाला आहे हे.
हां.
हे बघा, इकडे पण ऑइल बॉटल आहे.
ऑइल बॉटल.
आणि हा पण एक नवीन आता एक गल्ला आलेला आहे, तो दाखव.
100 रुपये.
100 रुपयाला ना? बापरे, पाडायची भीती वाटते, पण 100 रुपयाला आहे. पण मनी बँकच आहे.
100 रुपये.
हे बघा, हे 100, हे पण दोन दोन खाण्याचं आहे, 100 रुपयाला आहे.
बॉटल.
तेलाची किटली आहे, ही बघा, ही 100 रुपयाला आहे. हे बघा, इकडे आता हे बघतोय आपण, हे कितीला सिंगल?
सिंगल 100 रुपये.
सिंगल 100 रुपयाला आहे. ठीक आहे. हे काय, हे दाखव, याच्यात नवीन आलेले आहे, दाखव जरा हे. अरे बापरे, एवढी मोठी उलटणी आहे.
100.
चांगली आली आहे रे, आणि हेवी आहे, है ना?
हां.
म्हणजे कॅटरेससाठी किंवा असं जर बल्कमध्ये जेवण बनवायचं असेल तर त्यासाठी चांगली आहे.
100.
छान आहे, हेवी आहे. दाखव अजून काय काय आलं याच्यामध्ये. त्यामध्ये दाखव नवीन नवीन काय आलंय प्रोडक्ट. सगळी मोठी मोठी साईज आलेली आहे.
खूप आणू. हा.
अरे नीट नीट, हळू हळू हळू.
पण आता
100.
हे पण 100 रुपयाला आहे. छान आहे. म्हणजे आपण घरी असं म्हणजे पूजा बिजा ठेवतो ना, त्यासाठी छान आहे. 100-100 रुपयाला आहे बघा. हे डाळ घेण्यासाठी आहे 100 रुपयाला. दुसरं दाखव अजून कोणतं आलं यामध्ये. हे काय आलं? ओके, हे बघा, हे पण हेवी आहे, 100 रुपयाला आहे. अजून काय आलं यात?
म्हणजे उलटणी आली एक मोठी साईज, मीडियम साईज आणि ते डाळ घेण्यासाठी आलेले एक. आणि हे बघा, एक हे पुरी काढण्यासाठी, भजी काढण्यासाठी मोठं, हे पण 100 रुपयाला आहे बघा.
100.
छान आहे, हेवी क्वालिटीमध्ये आलेलं आहे, 100-100 रुपयाला. ठेव. हे 100चे 4 आलेले आहेत आता नवीनमध्ये. आणि हे बघा, हे काय रे, स्टँड आहे. अच्छा, 3चा सेट आहे का हा? 2चा सेट आहे, 100 रुपयाला. हे कितीला आहे फ्रुट्स ठेवायला?
100.
100 रुपयाला आहे.
54.
चॉपर आहे, लाकडी आहे ना?
हां, 100.
100 रुपयाला लाकडाचं आहे. हे कितीला आहे ट्रे रे?
100 रुपये.
100 रुपयाला. हे कितीला आहेत?
50 रुपये.
50 रुपयाला. यामध्ये पण तेच पाटच आहे. हे बघा, हे पण आहे. हे बघा, इकडे पण हे 50-50 रुपयाला आहे ते. हे आपण आता बघितलं. हे बघा, साडीचं कवर आहे, 100 रुपयाला आहे ना.
100 रुपये.
याच्यामध्ये किती 15 साड्या राहतात ना?
दोन.
किती
दोन.
100ला किती ते?
100 रुपये एक.
एक आहे ना 100ला. पण एका याच्यामध्ये किती साडी राहतात? 15.
100.
मटेरियल पण चांगलं आहे साडी ठेवायचं. यामध्ये कलर आहे बघा, एक ठेव कलर बघू शकतो आपण. हे बघा, मरून कलर पण आहे, राखाडी पण आहे, ब्राऊन पण आहे, ब्ल्यू कलर पण आहे. एवढे कलर आहेत. ते खाली काय आहे ते? ते आरसा नको, ते देतो. ते काय? अच्छा, की होल्डर आहे. हा, 100 रुपयाला की होल्डर. ठीक आहे, ठेव. हा की होल्डर आहे. आणि हा बघा, हा एक नवीन यांच्याकडे आलेला आहे. हा पूर्ण सेट आहे, 100 रुपयाला आहे.
100 रुपये.
हे बघा, एक किसनी आहे 4 in 1, हे पण 100 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
50.
50 रुपयाला आहे. हे ज्युसर आहे, हातानेच म्हणजे आपण ज्यूस काढू शकतो. हे कितीला आहे? 100 रुपयाला आहे. हे बघा, इकडे हे भाजी कटिंगचं आहे, पण 100 रुपयाला आहे. इकडे काय आहे ते? हे काय रे बाबू? अच्छा, हे ॲपल कटर आहे ना? हे पण ॲपल कटर आहे ना? नाही, ही घडी आहे, दाखव बरं.
घडी घडी.
ॲपल कटर पण आहे यांच्याकडे आणि ही घडी आहे. अच्छा, हे बघा, ही छोटी घडी आहे मस्त. ठीक आहे, कितीला आहे घडी?
100.
100 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे मॅट आहे तिकडे. हे अच्छा, हा आरसा आहे ना?
हां.
हा कितीला आहे छोटा?
50 रुपये.
हा 50 रुपयाला आहे. आणि हा राऊंड शेपमध्ये 50 रुपयाला आहे ना?
50 रुपये.
हे 50-50 रुपयाला आहे. हे बघा, हे याच्याकडे एक मॅट आहे, म्हणजे टी कोस्टर पण आहे.
हां.
खाली 6 आणि हे 6 आहेत ना?
6.
हा आहे ना, 6-6 आहे ना दोन्ही, म्हणजे 12 पीस आहे, 100 रुपयाला आहे.
हां. 6 6 6. हां, 100.
हे बघा, या रशा कितीला आहेत या?
100 रुपये.
100 रुपयाला आहे ना या? 100 रुपयाला आहे.
रोटी बनाने 100 रुपये.
हे बघा, हे कितीला आहे? 100 रुपयाला आहे ना? हेवी आहे.
हे चाळण कितीला आहे?
50.
50 रुपयाला ही चाळण आहे. हे बघा, इथं चॉपर आहे 100-100 रुपयाला. हे काय बाबा, हे नवीन. अच्छा, हे लिंबूच आहे, लिंबू पिळायचं आहे आणि स्टीलमध्ये आहे ना हे?
स्टील.
स्टीलमध्ये आहे ना, 2 in 1 आहे. हे कितीला? हे पण 100 रुपयाला आहे, 100 रुपयाला आहे. तेव्हा ते आईस्क्रीमचं आहे तिकडे, ते पण 100 रुपयाला आहे. हे बघा, हे आता आपण बघितले असं दुकान सगळं काही आपण कव्हर केलेलं आहे. हे बघा, इकडे आपण बघू शकतो आणि गर्दी पण जास्त आहे इकडे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.